सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
स्मॅक आयटीआयच्या विद्यार्थ्यांची महावितरण व मर्चंट नेव्हीमध्ये निवड. शिरोली एमआयडीसी मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन स्मॅक संचलित आयटीआय संस्थेने पुन्हा एकदा कौशल्यपूर्ण मनुष्यबळ घडवून दाखवलं आहे. या संस्थेतून प्रशिक्षण घेतलेल्या चार विद्यार्थ्यांची महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी महापारेषणमध्ये विद्युत सहाय्यक म्हणून निवड झाली आहे. त्यात दोन मुलींचा समावेश असल्याने हा क्षण स्मॅकसाठी विशेष अभिमानाचा ठरला आहे. तसेच एक विद्यार्थी इंडियन मर्चंट नेव्हीमध्ये निवड झाल्याने संस्थेच्या गुणवत्तापूर्ण प्रशिक्षणाची प्रचिती आली आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचा गौरव करण्यासाठी आयोजित समारंभास स्मॅकचे chairman Raju Patil, I T I कमिटीचे चेअरमन प्रशांत शेळके, ट्रेनिंग कमिटी सदस्य एम वाय पाटील, भीमराव खाडे तसेच कोयना वीज निर्मिती संचालन विभागाचे उपकार्यकारी अभियंता अभिजित वाघमोडे प्रमुख उपस्थित होते. विद्युत सहाय्यकपदी निवड झालेले संकेत कनिरे, सुजित भोसले, स्वालिया जमादार, मनुषा घोडके, मंजुषा घोडके आणि सानिया जमादार यांचा तसेच मर्चंट नेव्हीमध्ये निवड झालेल्या कार्तिक मोकाशी यांचा सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमात एक उद्योजक एक प्रशिक्षणार्थी या संकल्पनेला मूर्त स्वरूप देत उद्योजक राहुल लायन्सवाला यांनी ड्राफ्टसमन मेकॅनिकल कोर्समधील विद्यार्थिनी रिया गुरव हिच्या प्रशिक्षण फीमध्ये पन्नास टक्के प्रायोजकत्व दिलं. प्राचार्य प्रसन्न वरखेडकर यांनी आजच्या औद्योगिक क्षेत्रातील कौशल्य संपन्न मनुष्यबळाची गरज अधोरेखित केली. चेअरमन राजू पाटील यांनी योग्य दिशा व व्यावसायिक कौशल्याची आवश्यकता स्पष्ट केली, तर प्रशांत शेळके यांनी स्मॅकचे प्रशिक्षक उद्योजकांशी थेट जोडलेले असल्याने विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि यश मिळतं असं सांगितलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वरूप धने यांनी केलं, तर आभार स्नेहल धने यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी पुलाची शिरोलीहून विद्याधर कांबळे.